लोक महाराष्ट्र लाईव्ह, जनतेचा रोखठोक आवाज.
हा आपला चालूच आहे.
पाचोरा तालुक्यातील कडेवडगाव येथील आध्यात्मिक व सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणारे भाजपा आध्यात्मिक आघाडी तालुका अध्यक्ष संदीप भाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये वृंदावन हॉस्पिटल संचालित मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. तसेच शालेय विद्यार्थ्यांना उपयुक्त शालेय साहित्य वाटप करण्यात आली व मेरिटमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल वाटप करण्यात आली. तसेच वृक्षारोपण देखील करण्यात आलं. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या उदात्त हेतून संदीप भाऊ पाटील काम करत असतात आणि विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवत असतात. अशाच पद्धतीनं कडे वडगाव जिल्हा परिषद शाळेत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे, वृंदावन हॉस्पिटल संचालक डॉक्टर नीलकंठ पाटील, कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर संजीव पाटील, डॉक्टर भरत पाटील, किशोरभाऊ सिनकर, पिंपळगाव हरेश्वर परिसरातील पत्रकार, शिक्षक वृंद, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच, उपसरपंच, सेवेकरी, मित्र परिवार आणि राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अतिशय उत्साह वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.